वाजन रे भे वज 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 मानी
मावली आणि देव राजा बोलवयानी नदीर
आणि प्रदीप कुणबी नेवी
तर केलावजी रामानी माझ्या देवरेजी
कुणबी विचार
केलावजी सव्या रामानी माझ्या देवरजी
श्यामदुरोंगी नावावरी वजे
सव्या रामानी माझ्या देवरजी
मंगया सरेला जावा लावरजे
सव्या रामानी माझ्या देवरजी
देवन्या करण्या जय भाऊ जयानी
काय देवाच्या करण्यावती गडवती निगडवती
देव रे देवन्या करण्या जय भाऊ जयानी काय देवाच्या करण्यावर
गैवत्यानी
त्या जागाला भाऊ यावनी सरणी ऊन खळे आणि देव जागा ऊन पुढे धरणा मावल्या सालला आंघोळ करणी करता याज मानी गंगावर ऊन खै पटक गयर गया
नर देव
काय देवन्या करण्या जय नित काय देवन्या करण्या जय नित काय
काय देवन्या करण्या जयानित काय काय देवन्या करण्या जयानित काय
काय ऊन रखडे खडे नित काय ऊन रखडे खडे नित काय
ऊन रखाई खैनित काय ऊन रखाई खैनित काय
याजवे ऊन खडेला या मना उन्हाण्या मावल्या ऊन खडीला जवळ नाचत खडी नाले लागे लागे नित काय खडी नाले लागे लागे नित काय
मावल्या नाच कैदत नाले लागी लागी नित काय कैदत नाले लागी लागी नित काय
या गावकरी या किसन दादा पाटील पोलीस सरपंच गावना श्यामगडला विनंती करत आयाम निगावण्या गाई राहण्यात संभाळे देवले जले जले ज
कर हिरायना लेजर माना मावलयानी देवराजा बोलवयानी
देव राजा ना धीर धीर देव सांभाळे ले ज देव सांभाळे सत येळ मधी देव सांभाळे देवले काय मंग बोलवतू आये कमीरा
जनी ऐक मीराबाई धन धन कनारा विनवतू सजन मना सोयरा
श्याम दुरुंगले बोलू लगाव
ऐक मीराबाई धन धन कनारा विनवतू सजन मना सोयरा.
ये देवा हात जोडू र पाया पडू र मान
देवा पाया पडू र मन देवर तू
जे र र र र जे र र र र मान देवले बोलू लागा रे बोलू लागा र मान
मान देवर तू
जे र र र र जे र र र र मान.
मान देवर तू.
देवा आमनी गावण्या गाई राहण्यात गोंग सारखी पांढरण्या या इटाळा सिटाळा मग बिघडेल शिगडेल मग आया पडी ग्यास तुम्ही देव या जागाला मान गायण्या गाम निगावण्या गाई तुम्ही पहाडला येते घोडे परजा ये साला सांभाळणारा तुम्ही देव या जागाला हिरवेलेजा फिरवेलेजा सांभाळे लेजा
हिरण्या हो हो देव येती हो तुम्ही लीला
देव म्हणा उडा काम अवडा सवाल देव तुला र केला अवडा सवाल देव तुला र करू
हो अवडा सवाल देव तुला रे करो अवडा सवाल देव तुला रे करो
अवडा सवाल देव तुला रे करो अवडा सवाल देव तुला रे करू
अवडा सवाल देव तुला रे करो अवडा सवाल देव तुला रे करो.
श्यामा दुरुंग देव सांभाळी ज श्यामा दुरुंग देव सांभाळी ज
श्याम गळन देव समाविली श्याम दुरुंग देव समाविली.
माना किसन कांबळे विनंती करू देवा मानी घर स्तंभ होता हाजी या मानी गावण्या गायीत तुनी दरवाजाला दारलाही राहण्यात तुनी दुरुंगलाही राहण्यात देव तुला मा विनंती करू या डोंग दरबारला आणि डोंगावला या मान्या गावण्या गाई देव सुखरूप सांभाळजो.
हो होता हिरण्या हिरण्या करू हो हो गाई हो
आनंद रीतीने दुसऱ्या दिवशी गावला पोचवी दी
बाऊ दी जनी
काय देवाच्या करण्यावर एवढा सवाल करू करू नित काय, एवढा सवाल करू सांगू नित काय,
एवढा सवाल सांगू सांगू नित काय, एवढा सवाल सांगू सांगू नित काय,
एवढा सवाल सांगू भाऊ दुकानदार, एवढा सवाल सांगू भाऊ दुकानदार,
एवढा सवाल सांगू भाऊ दुकानदार, एवढा सवाल सांगू भाऊ दुकानदार.
राजे खुशी मा देवा पोचवे देज
देज
एवढीच मदत मागू देव मागुनी
काय देवाच्या करण्यावती गडवतीनी गडवतीनी
देव रे एवढीच मदत मागू देव
मागुनी काय देवाच्या करण्यावती गडवतीनी गडवतीनी.
पुन्हा तुरुंग या जागेला येते तव देवा मनी गावला सुख समान देज पोर सोरना पाडना हाल शेळी मेंढीना वाळा भरज या जागाला कनी कंसरावानी गावला नांदू देज असा म्हणा किसन दादा सवाल गड्या कर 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 कर
हालू देज भरज नांदू दीज दादा यानी देवराजा बोल यानी.
माता सरस्वतीला सांग आया मानी गावना पोऱ्या साला बाळबच्चा साला चांगली बुद्धी दिद चांगले शिक्षण दिद या जागाला वाईट गुण पासून बाहेर कर्ज
कर्ज
असार वाड बोल
भाऊ बोलनी काय देवाच्या करण्यावती गडवती गडवतीनी
पत्ताळ भुवनाला धावा कर ये आया मानी गाव या जागाला पद्मावंतीला विनंती कर मानी गावनी दुनिया राते उजा खडाम दारम खे खेम बाहेर लांग डोंगर म फिरता आया एका टाइमनी गोष्ट एका जाग चुंदाय गईस रमदाय गईस वर मानवन ग
कर दुनिया फिरता करसी बाई करसीनी
काय देवाच्या करण्यावर
त्या भैरवत्यानी भैरवतीनी
हात जोडू
पाया पडू मावली तू
मानी मानी पद्मावंती माताला उडा सवाल केला आया मानी गावना.
केला. गावना.